तर मित्रांनो, दहावीचा आहे रिझल्ट आणि चालू आहे आता शोधाशोध. खूप वेळा ती वेबसाईट टाकताय पण वेबसाईट होते हॅक आणि पूर्वा दिदीची धाकधूक वाढते. चल बघूया आपण काय रिझल्ट लागतोय पूर्वा दिदीचा. तर मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे आणि पूर्वा दिदीचा दहावीचा लागलेला आहे रिझल्ट 88.
88.50.
हा.
आजीला फोन लावलेला आहे तिने.
रडतीये रडतीये ती.
हा.
हा, थोड्या करता 90 राहिलं, थोड्या करता.
नाही, अजून नाही का आलं. हा.
<laughs>
हो हो, येईल.
रडते ती.
रडू राहिली, रडू राहिली, रडू राहिली मायले की दोघी. काय माहिती त्यांना काय झालं का व्हायचं भाऊ.
आनंद असतो.
हा ना, हा ना, हा.
मेहनतीचं फळ.
88.50%. 1.5% कमी आहे 90 टक्क्याला, 1.5% फक्त. बरोबर.
आजी, बाबांना सांग, बाबांना. हा.
हा.
चालेल चालेल. हा बाबा, 88.50 40% पडले. हा.
हा.
हा, चालेल.
बाबा नेमकं त्या पिरियडमध्ये होते, पूर्वाचा अभ्यास पाहिला.
चालेल चालेल. हो हो, thank you, thank you.
तर मित्रांनो, आहेत आनंद अश्रू. पहिलीच मुलगी आणि तिचा दहावीचे मार्क जवळपास 88.50%.
Okay okay. हा, चालेल.
अप्रतिम.
हा, आत्याला सांगते, चल.
हा.
हा, बाय बाय. हा,
तर मित्रांनो, पूर्वाचे दहावीचे पेपर आणि आमच्या वडिलांचा झाला होता छोटासा अपघात आणि मग त्यांच्या खुब्याचं ऑपरेशन, मग पाहुणे भेटायला येणं, दवाखान्यात जाणं, डब्बा देणं, या सगळ्या गडबडमध्ये पूर्वा दिदीची तिच्या मम्मीची खूप सरकत झाली होती. आणि मग बाबांनी आणि आजीनी पेपरच्या 10-15 दिवस आधी नाशिकला जाणं पसंत केलं.
थांबा. हॅलो, आत्या कुठे? दे ना.
आत्याला फोन लावला तिने.
हॅलो, 88.40.
88.40. इतक्यात बघितलं.
हा.
कोण आहे?
हो.
नाही, ते आत्याशी बोलती ती.
Thank you.
कोण आहे बाबा?
पूजा.
Thank you, thank you.
काय ग बाई?
हो हो, या ना तुम्ही आता.
येणार आहे ना, पेढे घेऊन या.
हो काय, आत्ताच रिझल्ट लागेल, इतक्यातच बघितला. ते सारखे फोन चालू आहे, आत्याला फोन चालू आहे, आत्या मामा बोलताय.
हो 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 हो, झालं. Thank you, thank you.
Pratik आनंदामध्ये डायरेक्ट हॉलमध्ये लोळू राहिला,
हो हो.
कारण पेपरच्या वेळेस जराशी हेच होते ना का तिचे, आमच्या बाबांचं दुखणं हे ते, त्याच्यामुळे धावपळ धावपळच झालेली होती सर्व.
आमच्या प्रतीकला 88.40 म्हणजे 44.20 पडले तरी.
पण भारी भारी आणला रिझल्ट. 88.50 मस्त आणले. चालेल, तुला निवांत करायला होते. हो चालेल चालेल. का बघ तिथं थांब थांब दे.
हॅलो. अरे, कट झाला.
जाऊ दे.
तिन्ही ताईला लावते ना. 88.40. Thank you. Hello, thank you.
मावशीला फोन लावलाय तिने, सर्वांचे फोन अगोदर येऊन गेलेले आहे.
हां, आत्ताच बघितलं आम्ही. हां हां हां.
हो हो, हां चांगले पाडले. तरी सर धावपळ धावपळच होती त्यावेळेला. हो हो, 89 जवळपास. हां हो चालेल. पोरांना सांग, नाही तर करल ती संध्याकाळी तशी श्री स्वामीला. हो हो चालेल.
तर मित्रांनो, हे माझी लाडकी कन्या पूर्वा प्रकाश गुंजाळ आणि हा आहे तिचा रिझल्ट 88.40%. अभिनंदन. वा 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 वा. सकाळपासून धाकपासून खूप धाकधूक होती मित्रा. <clears throat> प्रतीक मित्रा, तू जेवढा पोटभर जेवलास, तिच्याकडे तुम्ही बारीक लक्ष दिलं का? ती जेवण पण करत नव्हती. जवळपास अर्धीशी पोळी आणि थोडासा आंबा खाल्ला आणि तिचे हात असे थरथर थरथर करत होते. आणि ठीक आहे, साहजिक आहे, मुलीच्या बाबतीत होणं आहे. इकडे जर रिझल्ट असता तर कदाचित तो दुसरा
ए, काय नाही काय नाही, तू पण असंच अभ्यास करशील.
नाही, त्याचा नेचर
सकाळी माझी काय इज्जत घेतली मग पप्पांनी,
नाही, तो पण अभ्यास कर तसंच.
काय
म्हणे 65% पडतील बेटे.
अगं थांब ना.
हे मग 65 मला एक बाप म्हणून माझा अंदाज आहे.
तिची मजा घेत होते सकाळी तिचे पप्पा काय 65.
हे बात मजाकची नाही. तिच्या एक्झामच्या वेळेला ज्या ज्या गोष्टी घडत गेल्या होत्या, असं नव्हतं ना की बुवा ती प्रॉपर होती, किती धावपळ होती.
हो
आणि असं म्हणू नये तर माझेच वडील होते, पण पूर्ण महिनाभर जवळपास 200 पाहुणे भेटायला आले होते.
धावपळ.
200 पाहुण्यामध्ये 100ला तर पाणी मग
नाही, त्यांचा भरपूर सपोर्ट होता. ते त्यांच्या त्यांच्या बरोबर जरी हे होतं, पण त्यांचा त्यांचा भरपूर काहीच नव्हतं.
नाही, आजी बाबाला त्रास काही नव्हता ना, पण मग पाहुणे एवढं एवढंसं घर, इथं बेडरूममध्ये ते अभ्यास करणार, इथं किचन आणि इथं पाहुणे,
पण मग तिला थोडंफार डिस्टर्ब, नेमके अभ्यासाची वेळ आणि त्याच वेळेला 4 महिने तोच गोंधळ होता.
मग ते गप्पा मारणार.
पण मग तिला त्याच्यात आनंद वाटायचा.
तरी पण आजी बाबाच्या पुण्याईने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने, तिच्या मेहनतीने, तिच्या भावाने तिला दिलेल्या नोट्स, तिच्या मम्मीने.
आजीची कंटिन्यू चालू राहायचं ना, अभ्यास कर बाई, अभ्यास कर बाई तू.
नाही, आजी बाबाच्या पुण्याईने आणि कदाचित 88.40 तर 90 92 झाले असते, 2-3% इकडे तिकडे.
काय जास्त नाही, शेवटी जेवढं असतं ना आपल्या नशिबात तेवढंच.
हा ना, हा ना, हा ना. पण मग चांगले आहेत.
काय फार नाही.
आणि तुम्हाला जर पूर्वाचे मार्क्स आवडले असतील आणि पूर्वाचा अभ्यास आवडला असेल तर पूर्वाला तुम्ही शुभेच्छा द्या आणि कमेंटमध्ये सांगा की पूर्वाने डिप्लोमा केला पाहिजे की 11वी 12वी सायन्स केलं पाहिजे.
हो हो. हा, तो पुढे प्रश्न आहे आता.
आम्हाला काहीतरी सल्ला द्या, फास्टमध्ये सल्ला द्या. हे मार्क पडलेले आहेत, आर्थिक परिस्थिती खूप चांगली नाही आहे, 10, 20, 30 हजार रुपये आपण खर्च करू शकतो. तर नक्कीच तुमच्या सल्ल्याची आम्ही वाट बघू. आम्हाला कमेंटमध्ये सांगा. काय म्हणायचं आहे?
वरती.
नाही.
मग डोकं तो काय मध्ये मध्ये.
तुला काय तुझ्या बहिणीबद्दल बोलायचंय? काय रिझल्ट बद्दल काय वाटतंय? चांगला रिझल्ट आणलाय का?
त्याचं असं म्हणणं आहे, रिझल्ट लागल्यावर मम्मी आणि दीदी रडत कावर होती?
आनंद अश्रू होते. आनंद आनंद झाला मला कारण
एवढंच बरं झालं. आनंद अश्रू असे ओघळतात ना, तुम्ही असे गळ्यात पडून. हे कोणतं रडणं आहे?
अरे आनंद झाला मला कारण बरेच कठीण परिस्थिती होती तिच्या पेपरच्या वेळेला.
आमच्या टायमाला चोपाळे मारले होते.
मग तुम्ही टक्के तसे चालले ना.
48%.
चला बाय बाय करत चला.
ते बी कागदी रिझल्ट घ्यायला सगळ्यात शेवटी गेलो होतो.
बाय बाय करत चला.
Tata, bye bye. पुन्हा एकदा युट्यूब फॅमिलीकडनं पूर्वा दिदीचं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
नाशिकच्या अण्णाबाबांचा फोन आलेला आहे. खूप आनंदित आहे अण्णाबाबा.
येईल म्हणा पेढे घेऊन.
हा, मी येईल पेढे घेऊन. अरे.
ते रडायला लागले.
परत लाव, परत लाव. रडायला लागले ना, रडताय ना. अरे रडू नका म्हणा, मी येईल उद्या परवा येईल म्हणा.
नाही, असं ना डायरेक्ट बोला आता, आपल्याला माहित नाही.
अगं मग त्यांची तब्येत अशी खराब आहे. स्पीकर टाक.
लाव ना.
तुम्हीच बोला ना.
अगं तू सुरुवात कर. पूर्वा पण थोडीशी हे झालेली आहे भावनिक. आजीसोबत रडली, आत्यासोबत रडली, मम्मीसोबत रडून झालंय. अण्णाबाबा कुठे आहे विचार पाहिजे त्यांना. हा अण्णा बाबा, का हो, कुठे आहे? दवाखान्यात आहे का घरी आहे? हा, काय नाही, काय नाही, चांगलं आहे. 90%च्या जवळपास 88.40 पडले. हा ना, हा ना.
मी ते नाशिकला.
बापूला आणि कीर्तीला बी सांगा बरं का. हा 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 हा, बर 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 बर. <clears throat> Anandrao Trimbak Gunjal यांच्या तिसऱ्या पिढीतली पहिली मुलगी पूर्वा प्रकाश गुंजाळ आणि सगळ्यांची लाडकी, काकाबाबाची लाडकी, अण्णाबाबाची लाडकी, तिच्या दादा पाटील बाबांची लाडकी, आजीची लाडकी आणि तिचा रिझल्ट लागलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूयात पूर्वा दिदीच्या फिलिंग्स आणि तिला आलेले फोन.
टाकी आजीला कर.
नंबर कोणता आहे त्यांचा?
काकी आजीचा सांगू का? सांगू?
नाही, हा.
हां, आहे ना.
बाबांचा आहे.
काकाजी.
काकाजी, हां, काका बाबाला कर, काय अडचण नाही.
कर का?
तर आता नाशिक रोडचे आमचे काका बाबा आहेत, जे तुम्ही आपल्या चॅनलवरती बघितलं, त्यांनी चिकन आणलं, त्यांनी बाबांना भेटायला आले. थोडी शिस्तीचे कडक काकी आजी आहे, त्यांनी बाबांना उठवलं, चालवलं. तर त्यांना आता फोन लावला आहे, तर आपण फिलिंग्स चेक करूया, कारण ह्या फिलिंग्स उद्यानंतर राहणार नाही आहेत. आणि आहे पूर्वाच्या मामाचा पोरगा, कसं वाटतंय तुला?
तो पण रिझल्ट ऐकायला आलाय.
चांगलं वाटतंय. चांगलं वाटतंय.
तो पण आता दहावीला आहे, बघू आता त्यात तो कसा रिझल्ट आणतोय.
नाही, तो नाही, तो पूर्वादिच्या सुखदुःखामध्ये मोठ्या भावासारखा राहतो.
कंटिन्युअस.
जिथे प्रतीक कमी पडला तिथे जय सावलीसारखा उभा असतो.
हॅलो, हा काका बाबा.
हा. निकाल लागला का?
हो, 88.40%.
अरे वा वा, अभिनंदन अभिनंदन.
Thank you. काकी आजींना पण सांगा.
हा, सकाळीच ती बोलली, म्हटलं 1:30 वाजता निकाल लागणार, ती म्हणे करू फोन थोड्या वेळाने.
हो हो.
हो हो.
88 पॉईंट अरे वा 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 वा.
40. हो.
चला, 5 लाखच्या पुढे आली, काय प्रॉब्लेम.
हां.
चाल चाल चाल.
हम्म.
बोलत
हा, चालेल काका बाबा, या परत चांदवडकडे आले तर पूर्वाचे पेढे खायला बरं का.
हो, तिलाच पेढे घेऊन ये हा.
अरे वा, नाहीतरी काका बाबाच पेढे आणत राहता बा.
हा, नाही, येईल येईल येईल.
काका पेढे आणताय.
चालेल चालेल, ओके.
उद्याच येईल एखाद्या ना.
हो, काकी आजीला सांगा हा.
आई तुलना करती पोरगी हुशार आहे, 70-75 पडतील म्हणून सांगते.
विकास काकांच्या पुण्याईनी.
काय म्हटले ते?
मग अरे
ते काय म्हटले?
हां.
आई म्हणे 75 पडतील आणि बाप म्हणे 70-75 पडतील म्हणे.
हो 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 हो.
थोडं कमी सांगावं लागतं थोडं.
तरी बरं का विकास भाई, हॅलो, थोडा जोर लावला असता तर 90 प्लसच राहिली असती.
आता निवडा क्षेत्र भाऊ.
निवडा क्षेत्र म्हणजे तुम्ही जाणकार आहे, तुम्ही आता मार्गदर्शन करायचं.
आता रील्स काढायला वेळ भेटणार नाही, आता लक्ष द्या.
नक्की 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 नक्की.
हा, क्षेत्र निवडा, वहिनींना विचारा कुठं कुठं टाकायचं तुम्हाला, तुम्ही टाका परत वहिनी नाराज.
तुमच्या सल्ल्याने होईल म्हणा.
हम्म?
तू
तुमच्या सल्ल्याने होईल आता.
नको नको, सल्ला नको होतो. कसं आहे,
माहिती जास्त आहे ना हो तुम्हाला.
माहिती जरी आहे माहित आहे, पण कसं राहतं,
बघू ना आपण सर्वांचं मध्ये करून आणि मग बघू.
तुम्ही तुमच्या आधी सगळं चालून या तुम्ही क्षेत्र सगळे, मग मला शेवट सांगा कुठं पसंत नाही झालं का मग मी करून.
चालेल चालेल.
हा, पेढे कधी खायला भाऊ?
पेढे लय महाग आहे विकास भाऊ.
माझी पुतणीला जास्त पडले, मी वाटतो पेढे.
हॅलो,
संध्याकाळी संध्याकाळी दुकानावर या, मस्त पेढे खाऊ, काहीच अडचण नाही, या.
हा बोला ना.
हा ना, हा ना, खरंच काय का?
आहे. खाऊ खाऊ, खरंच खाऊ, आनंदाचा क्षण आहे, खाऊ खाऊ.
रिझल्ट का?
मी तुला भरवील भाऊ, मी तुला भरवील.
मी तुला दिले काय, भाऊ भाऊचे आपण.
Thank you.
आता मग पुढे?
पुढे काही नाही, 11वी 12वी करू.
सायन्स.
हा हा हा.
सायन्समध्ये.
सायन्स मध्ये, वा वा वा.
हां.
पेढे खायला ये लवकरच.
हा, काका बाबा.
हा, पेढे घेऊन नका येऊ म्हणा, ते लग्नातच संपून जातील म्हणा. तुम्ही आपण पर्सनल खाऊ आपले आपले. हा, आणू नका म्हणा, लग्नात गोडधोड आहे ते खाऊ, मग पेढे चांदवडलाच घेऊ. चालेल, ठीक ठीक, हो हो हो. तेव्हा याचा आनंद काय थांबत नाही आहे. हा मायकल जॅक्सन नाचत राहिला. <laughs> मार्क पडले त्याच्या बहिणीला.
आज बरे हसते, आज बरे आहे ना.
आणि
मग मागच्या वेळेस एवढे 81 पडले तरी रडत होती, आज रडून झालं.
मागच्या वेळेस लई तरी फुकट होते तरी पण मग आज बरं बरे आहे म्हणलं आनंद झाला.
हा.
पूर्वा दिदीची माय आजी आहे, म्हणजे ही पूर्वाची माय आणि ही माझी सासू आणि माय आजी. माय आजीच्या पडलेली आहे पाया आणि पिशवीत गेला हात आणि पूर्वाला भेटले 1000 रुपये. नाही
पाहिजे का?
मग
पाहिजे का म्हणजे काय मी भिकारी आहे का? मी दे.
आता आणलेच नाही ना, पण मग
बघू तुमच्या पण पडू द्या.
तुम्ही तर सकाळी बँकेत चालल्या होत्या,
आले का बंडल टाकून हा चालली ते
बघू बाप्पा, तुमच्या पाया पडू द्या.
मी पाहिलं होतं. हे असे आमचे पूर्वा दिदीचे संस्कार.
आम्हाला तुमच्या पडू द्या.
तुझं काय चाललंय?
त्यात
दंडवत घालून राहिलं बहिणीला. असे मार्क तुम्ही पाडून दाखवा.
हा.
नाही नाही, ती ती अपेक्षा नाही सोड.
का बरं, का बरं?
दादा, या व्हिडिओमध्ये मी एक शब्द देऊ का? पूर्वा दिदी एवढेच मार्क तुला पडतील, तिच्यापेक्षा एक पाऊल जास्त हुशार आहेस तू, कारण तू हिच्यावर गेलेला आहेस. आणि ही शाळेत जवळपास पहिली आली होती.
हो म्हणताय पण तो.
पूर्वा दिदी माझ्यावर गेली आहे, मी शाळेत जवळपास मागून पहिला आलो होतो, तरी पण पूर्वा दिदी एवढे मार्क पडले. तू चिंता करू नकोस, दहावीला तुला चांगले मार्क पडतील जर तू अभ्यास केला तर.
अभ्यास केला तर
तर तेच तर
अभ्यास करावा लागेल आधी.
ना बँकेत गेल्या होत्या.
गेले होते, गेले होते ना तुम्ही भेटले होते.
पेन्शनची सोय करून ठेवलेली आहे त्याच्यामुळे.
मित्रांनो, मी सकाळी 10 वाजता दुकानावर चाललो होतो आणि आजीच्या हातात पिशवी होती. आजी चालल्या होत्या गावात. मी पिशवीला निरखून पाहिलं, त्याच्यामध्ये पासबुक होतं, म्हणून मी माझा अंदाज लावला आणि तो खरा ठरला.
पेन्शन
तरीही आजी पैसे अशी कशी का तुझी आई?
नाही ना.
याच्यावरती हजारो रुपये खर्च होतात.
मग तो वारसा चालवणार आहे त्यांचा, वारसदार आहे त्यांचा.
वारसदार. ठीक आहे आजी, किती टक्के मार्क पडले पूर्वाला?
88% असं काहीतरी आहे.
अरे पा कळत पा तिला, तिला काही कळत नाही का?
वा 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 वा. मग तुम्हाला आनंद झाला का?
मग आनंद झाला म्हणजे मी त्याला काय म्हटले,
मग आता ते पूर्वाला काय करू, डॉक्टर करू का स्वाती दिदीसारखं राणीसारखं इंजिनियर करू?
आता तिची इच्छा ना, आपण गंज म्हणू पण तिच्या इच्छा नाहीच ती करेल ना.
बरं,
तिची कशी काय इच्छा आहे ती पाहिजे ना तिला.
तिला कशात त्याच तिला इंटरेस्ट आहे त्यानुसार.
मग हा?
नाही देऊ तीच लग्न करून, लग्न करून देऊ तीच.
लग्न लग्न माहित गंज इच्छा राहील.
<laughs> हो बरोबर आहे. आजी काय म्हणते?
आजी फक्त 10वी चालायला.
म्हणजे तुम्ही जिवंत आहे तोवर नातू पंतू खेळून जायचंय.
हा, जायचंय. हा.
जायची काय झाली आजी?
क्या करती, डॉक्टर, इंजिनियर या शादी?
कसं बोलवलं की लवकर बोलवलं.
आजीला मुलींचे लग्न करून द्यायची खूप घाई असते. त्याची तिला जर म्हटलं ना, हो म्हणाल ती. त्याची सुनबाई शरदची Mrs Sapna.
40. Thank you.
Sapna madam आपल्या.
हां, हॅलो.
आत्या.
88.40.
स्पीकरला.
Thank you.
मग पेढे घ्यायला कधी येऊ?
लय मागे, लय मागे.
मी ते पप्पा म्हणता खूप मागे पेढे.
साखर, साखर, साखर.
साखर आणतो म्हणे.
म्हणूनच विचारलं पप्पाला का बा कधी येऊ असं.
मला वाटलं ॲडमिशनला काही पैसे लागतात, तुला फोन पे करू का बॉस म्हटलं असत्या.
करेल ना बाबा एवढं.
असं म्हणू काय?
मग पेढे खाल्ल्यासारखेच आहे आत्याबाई.
बरं.
चालेल चालेल.
आता सायन्सला 11वी.
हम्म.
असा चालू आहे, नाही तर मग डिप्लोमा किंवा 11वी सायन्स.
माझं तर मग डिप्लोमा बी चांगलं होतं.
डिप्लोमा स्वस्त आहे उलट, डिप्लोमाला फी माफ आहे शासनाकडून.
मग डिप्लोमाच करून घे ना ग.
कारण सायन्सला मग ॲडमिशन पण क्लासेसला पण 20-25 हजार रुपये वार्षिक लागतीलच.
ते क्लासेसच जाऊ दे, 11वी 12वी पण.
कसं फिरत आहे?
बघा, जयला खूप टेन्शन आलेलं आहे. आता हे 88.40चं रेकॉर्ड जर मोडलं गेलं नाही तर ही म्हातारी काठी घेऊन त्याच्या मागे लागेल.
कसं मोडायचं?
त्याला मी ते सांगितलं घरात आल्या आल्या.
हां.
म्हटलं पाय असे दाखव, कमवून दाखव म्हटलं पुढच्या वर्षी मला आधी त्याला.
इकडं इकडं.
याला काही इथं काही चालत नाही तुमचं, ऐकतच नाही तो.
कोणला? मी तर माझं ऐकतच नाही तो तर.
नाही ना?
नाही नाही, बोलायचंच नाही तिथं. हा.
तिचं तो ऐकतो त्याच्यामुळे त्याला सांगते ते.
हा हा फक्त एकाच माणसाचा ऐकतो.
इकडं ऐकायचं कामच नाही.
कोणाचा रे?
पप्पाचा.
कोणाचा ऐकतो?
पप्पाचा.
हा.
नाही तर.
पापाचा.
काय म्हणली परत म्हण.
आता तुम्ही ऍडमिशनला पैसे मागत होते तुमच्या आत्याकडे.
असं जर प्रत्येक फोनला पेढे वाटले तर येडे होऊन झाले येडे.
मग वाटावंच, पेढे वाटावंच लागणार. जा पेढे घेऊन ये मग.
गोतावळा केवढा आहे मावाला.
हा, नाही तुम्ही ब्लॉग काढत बसले, आनंद नाही झाला तुम्हाला पोरीला एवढं?
या बाईला 5 पुरी म्हणजे मला 5 साल्या, 5 साडू म्हणजे हिला 5 दाजी, मला 15 भाऊ आहे.
आजी, 100 रुपये पेढे घेऊन ये. का? हा? तुम्हाला आनंद नाही झाला का?
कसला
मला एवढे चांगले टक्के पडले.
पिशी मी आता घरात पिशी टाकून नाही.
मग आनंद काय व्यक्त कसा करायचा? नाचायचं नाही.
मग जा ना, पेढे घेऊन या.
नाही, पेढे माग झाले, पेढे माग झाले.
अरे
आजी देते पैसे आजी.
नाही रे, मी घरातून टाकून दिली मग आणल्या आणल्या जवळ नाही ते.
नका सासूबाई राहू द्या, सासूबाई राहू द्या.
भैया काय नाही घेऊन येते
ती तजवीज मी केलेली आहे.
काय आणायला एवढे तर घे चल.
100. अरे बाप, हरिपत्ती.
मग तेवढेच पेढे आणायचे ना आता सध्या सध्या तेवढे.
अला नाही काय पाहिजे?
काय बाकीचे मी कसे आले तसे टाकून दिले तिकडे.
दाखव ना. दे तिच्याकडं.
देते.
अरे तिला तिच्या हातात दे बाबा.
अरे दे ना.
डायरेक्ट आपलं पॉकेट उघड, 30-40 रुपये लगेच भेटेल त्यात.
फोटो काढ.
तिथे इकडे फोटो काढ आपण इकडे. इकडे.
पाऊस आलेला आहे आणि नेमका जयदादा गेलाय पेढे घ्यायला. जयदादाचे थोडेसे हाल होतील. 2-3 दिवसापासून अचानक पाऊस येतो आणि जोराचा येतोय चांदवडला. हे बघा, यांना काम लावलेलं आहे.
मग खाय पुरतं काम तर थोडंफार करावं लागेल ना.
100% चांगल्या सवयी लागल्याच पाहिजे.
मग चांगल्या सवयी लागल्याच पाहिजे.
झाडू पण मारतो तो, भांडे पण लावतो तो. जय आला का सांगा. जय दादानी आणलेले आहेत पेढे. चला भैया भाऊ. ए पाऊस लागला का रे बेटा? नाही ना? खोल ना तुझ्या हाताने, खोल ना, वाट ना.
काय बत्ते नाही आणले? बत्ते नाही आणले. मग ते 40 रुपये परत आणले ना.
चला, पूर्वा दिदीच्या दहावीच्या रिझल्टच्या निमित्ताने तोंड गोड करण्यासाठी आदेश पांडुरंग इथे गेले होते गावा. पहिला पेढा देवाला. रोज पाया पडून पूर्वा दिदी पेपरला जायची, मम्मीच्याही पाया पडायची, देवाच्याही पाया पडायची.
आणि तिला एक महादेवांच्या मंदिरात जायचे तिथं एक.
एक पेढा. हा, पूर्वा दिदीने वर्षभर महादेवांच्या मंदिरात गेली सकाळी. पुढे घे, पुढे घे, पुढे घे, सगळ्यांसमोर घे.
चला.
वा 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 वा.
चांगलं पहिला माझा.
चला टाळ्या वाजवा रे. अभिनंदन.
Thank you, thank you, thank you.
वा वा वा, अप्रतिम. खूप सारे मार्क्स पडले पूर्वा दिदीला.
काय बरं का, एवढा काय करायचं?
हे छान रे पेढा. वाव आजी, खरंच चांगलं आहे पेढा. पूर्ण दे ना आजीला, काय साखर आहे का?
हा ना, बरोबर.
द्या द्या द्या, पुरा खा.
घे ना मग.
भैयाला दे पुराचा पुरा.
बरं.
भैया भाऊ थांब.
अरे खाय ना. तोंडात घे ना बाबा.
पहिले हातात हात मिळव ना.
हाता हात हाताला हात लाव.
म्हण thank you म्हण, अभिनंदन म्हण, अभिनंदन म्हण. काय
हातात हात घेणं अभिनंदन म्हण.
सुखाने त्याला पेढा खाऊ देऊन राहील तुम्ही.
हे खा.
Thank you.
अरे वा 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 वा. तुला वाटलं तर अजून एक दोन खाऊन घ्या. आनंदी आनंद.
काय चला मग.
आता मानसी राहिली, मामी राहिली.
येतील थोडा वेळाने घेऊ.
आठवून दे ना, राहू दे आता. कोणी आलं?
भैया तुला आनंद झाला का? किती टक्के मार्क पडले पूर्वाला?
ए दादा, एक घ्यायचं तुला?
ते माहिती नाही.
टक्के नाही माहित, आनंद झाला त्याला.
88 म्हण. 88.
साले पेढा भी खिलाते और खाने में नहीं देते.
डबल दादाला खायचं का असं?
माझा भाऊ येतो.
धर रे.
बस निवांत बस.
पेढा घ्या.
मला आणि जयला अर्धा अर्धा द्या. दिलाय का? बरं, ओके.